नमस्कार मित्रांनो, बौद्ध धर्माचा उदय आणि अस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 6 जून 1950 रोजी दिलेले भाषण हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. बंधू आणि भगिनींनो, एखाद्या विषयाच्या परंपरेचे यथायोग्य ज्ञान झाल्यानंतरच त्याबद्दल यथार्थ ज्ञान होत असते. म्हणून ज्या परिस्थितीने बौद्ध धर्माला जन्म दिला ते आपण समजून घेतली तरच आपणाला बौद्ध धर्माचे वास्तविक महत्त्व कळू शकेल. भारताचा धर्म नेहमीसाठी हिंदू धर्म होता हे मत मला मान्य नाही. हिंदू धर्म तर सर्वात शेवटी विचारांची उत्क्रांती होत असताना उदयास आला. वैदिक धर्मांच्या प्रकारानंतर भारतात 3 वेळा धार्मिक परिवर्तन घडून आले आहे. वैदिक धर्माचे रूपांतर ब्राह्मण धर्मामध्ये झाले आणि ब्राह्मण धर्माचे रूपांतर हिंदू धर्मामध्ये झाले. बौद्ध धर्माचा समाजाचे विविध वर्णांमध्ये विभाजन होण्यासाठी विरोध होता. या चातुर्वर्ण्यांची सुरुवात ब्राह्मण धर्माने केली होती. फ्रान्सकरिता फ्रान्सची राज्यक्रांती जेवढी महत्त्वाची आहे तितकाच बौद्ध धर्माचा भारतातील उदयही महत्त्वाचा आहे. वैदिक शिकवणीनुसार आचरण करणे सोपे आहे. वैदिक लोक मुख्यतः यज्ञपूजक होते. वैदिक आर्यांची जवळजवळ 33 आराध्य दैवते होती असे सांगण्यात येते. ते आपल्या या देवतांना संतुष्ट करण्यासाठी यज्ञ करीत असत. या देवतांच्या पूजेसाठी गोळा करण्यात येणारी सामग्री अत्यंत श्रेष्ठ दर्जाची असणे आवश्यक होते. कशीयुगातील त्या आर्यांना गोधन हे सर्वश्रेष्ठ धन वाटत होते, म्हणून त्या आपल्या देवतांची पूजा गायीचा यज्ञात बळी देऊनच करीत असत. यामुळे वैदिक धर्म हा हिंसेला प्रोत्साहन देणारा ठरणार होता. यज्ञामध्ये असंख्य पशूंचा बळी देण्यात येत होता आणि जे पशु यज्ञात बळी देण्यात येत असत त्यांना स्वर्गप्राप्ती होते अशी यज्ञकांची श्रद्धा होती. वैदिक हिंसा हिंसा न भविती, अर्थात वैदिक यज्ञात झालेली हिंसा ही हिंसा नव्हे. यज्ञामध्ये सर्रास प्राणीहत्येचा प्रचार होत असल्यामुळे ज्या ज्या प्राण्यांचे मांस खाण्याचे योग्य होते अशा बकऱ्या, मेंढ्या, गायी यांसारख्या प्राण्यांचा बहुधा यज्ञात बळी देण्यात येत असे. यज्ञाचा प्रचार वाढल्यामुळे पुरोहिताचे महत्त्व वाढले आणि ब्राह्मणवादाचा उदय झाला. या ब्राह्मणवादाने समाजाचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा 4 वर्णांमध्ये विभाजन केले. 4 वर्णांची स्थापना करून समाजात विषमता निर्माण करणे ब्राह्मणवादाचा हा मुख्य हेतू होता, कारण त्याशिवाय ब्राह्मणांचे प्रभुत्व स्थापन करणे संभवही नव्हते.
आपल्या श्रेष्ठत्वाच्या प्रस्थापनेसाठी ब्राह्मणांनी काही मंत्रांची रचना केली आणि त्याद्वारे ते ब्राह्मणांची ब्राह्मणाच्या मुखातून, क्षत्रियांची बाहूतून, वैश्यांची मांड्यातून आणि शूद्रांची ब्रह्माच्या पायातून उत्पन्न झाली असा प्रचार करू लागले. यामुळे ब्राह्मण सर्व वर्णाचे गुरु, सर्वश्रेष्ठ आहेत असे त्यांचे सांगणे होते. परंतु भगवान बुद्धांनी यांचे खंडन केले. ते म्हणतात, जशी सर्व माणसे उत्पन्न होतात तसेच ब्राह्मण होतात. ब्राह्मणांच्या स्त्रिया ऋतुमती होतात, गर्भवती होतात, 9 महिन्यांपर्यंत गर्भपोषण करतात, प्रसूती होतात, मुलांना स्तनपान करतात, असेच इतर सर्वत्र दिसून येते. अशा स्थितीत ब्राह्मण ब्रह्माच्या मुखातून निघाले, शूद्र त्याच्या पायापासून निघाले असे ते म्हणू तरी कसे शकतात? जन्माने कोणीही शूद्र वा ब्राह्मण होत नाही, तर माणूस करणीमुळे ब्राह्मण किंवा शूद्र ठरतो. यापुढे भगवान बुद्ध म्हणतात, जटा, दाढी, गोत्र किंवा जन्मामुळे कोणीही ब्राह्मण होत नाही. जो सत्यानुसार धर्मानुसार आचरण करतो, जो काया वाचा मनाने कोणतेही पाप करत नाही, जो काम क्रोधरहित आहे, जो वृत्ती शीलवान, अनुत्सुक, दाऊद, जितेंद्रिय आहे, तो तृष्णारहित, संवररहित आहे, जो राग, द्वेष, मदविहान आहे, जो शोकरहित, निर्मल व शुद्ध आहे, ज्याने भवचक्रात लोटण्यास कारणीभूत होणाऱ्या मोहाचा त्याग केला आहे, ज्याने रती व अरतीचा त्याग केलेला असून त्यामुळे तो शांत चित्त आहे, जो गंभीर प्रज्ञावंत मेधावी मार्ग अमार्गाचा ज्ञाता आहे आणि जो सर्वोत्तम अशा निर्वाणाचा अधिकारी आहे, त्यालाच मी ब्राह्मण म्हणू शकतो. तुम्हीही विचार करा की जो धर्म मानवजातीच्या कल्याणासाठी, सहाय्यकार्यासाठी होऊ शकतो, ज्यात मानवाच्या मुक्तीचे द्वार खुले आहे आणि ज्यात मानवामानवात भेदभाव नसून समता आहे, तो धर्म धर्मसंज्ञेला पात्र ठरू शकतो. ज्या धर्माचे मूलतत्व मानवतावाद, भेद निर्माण करणे हेच आहे, तो धर्म सत्यम म्हणण्याच्या लायकीचा नाही. ब्राह्मण धर्माने मानव समाजात भेदाच्या दऱ्या निर्माण केल्या. त्याने स्त्रियांच्या व शूद्रांच्या बाबतीत अत्यंत घृणास्पद व्यवहार करण्याची शिकवण दिली. भगवान बुद्धांच्या धर्माचा प्रधान हेतू मानवी समता हा आहे. आपल्या बुद्धीच्या कसोटीवर घासून प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करण्याचे किंवा अस्वीकार करण्याचे स्वातंत्र्य या धर्मात आहे. हिंसाचा उच्छेद आणि अहिंसेचे प्रस्थापन हे त्याचे एक प्रमुख अंग आहे. कोणत्याही प्राण्याची एखाद्या देवतेच्या नावावर हिंसा करणे किंवा त्याचा बळी देणे आणि पुन्हा निर्लज्जपणे असे प्रतिपादन करणे की त्याला स्वर्ग मिळाला असे बौद्ध धर्माने सांगितले नाही. बौद्ध धर्माचा भारतातील प्रादुर्भाव व फ्रान्समधील राज्यक्रांती या दोन्ही युगांतकारी महत्त्वपूर्ण घटना आहेत असे मला म्हणावयाचे आहे.
बौद्ध धर्माचा उदयास एखादा शूद्र राजा होऊ शकेल ही कल्पना करता येण्यासारखी नव्हती. परंतु भारतीय इतिहासाच्या तज्ज्ञांचे हे माहीत आहे की बौद्ध धर्माच्या प्रादुर्भावानंतर शूद्रांनाही सिंहासनावर बसण्याची संधी प्राप्त झाली आणि देशात सामाजिक समतेची स्थिती निर्माण झाली. गणतंत्रीय राज्यपद्धती ही बौद्ध काळाचीच देणगी आहे. भगवान बुद्धाच्या परिनिर्वाणानंतर इसवी सन पूर्व 274 पर्यंत बौद्ध धर्माची स्थिती कशी होती हे जाणून घेण्याची पर्याप्त साधने उपलब्ध नाहीत. तथापि अशोकाच्या काळात बौद्ध धर्माचा प्रसार विजेच्या गतीने झाला. अशोक आणि चंद्रगुप्तांसारखे बलाढ्य सम्राट बौद्ध काळातच झाले आहेत व त्यांनीच भारताबाहेरील राज्यांशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले होते. बौद्ध काळात भारतामध्ये स्थापत्यकला, चित्रकला, मूर्तिकला इत्यादी नाना प्रकारच्या कलांचा विकास झाला. बौद्ध काळात साहित्य आणि तत्त्वज्ञानाची इतकी भरभराट झाली होती की अनेक देशातील विद्यार्थी तेथील नालंदा व तक्षशिला येथील विश्वविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी दाखल झाले. त्यापूर्वी कधीही असा गौरव भारताला प्राप्त झाला नव्हता. प्रश्न असा निर्माण होतो की जो धर्म इतका मोठा आणि श्रेष्ठ होता, ज्याचा प्रसार इतका झाला होता, त्याचा भारतातून लोप कसा झाला? या प्रश्नांची उत्तरे अनेक असली तरी त्याबद्दल मी सम्राट अशोकाला जबाबदार समजतो. अशोक वाजवीपेक्षा जास्त सहनशील होता, त्यामुळे मी त्याला दोष देत आहे. सम्राट अशोकाने आपल्या कारकिर्दीत बौद्ध धर्माशिवाय अशा अनेक धर्मांना प्रचाराची मुभा देऊन ठेवली होती की जे बौद्ध धर्माचे कट्टर दुश्मन होते. यामुळे बौद्ध धर्माच्या विरुद्ध असणाऱ्या अधर्मांना आपली शक्ती वाढविण्याची भरपूर संधी प्राप्त झाली. हाच बौद्ध धर्माला पहिला आघात होय असे मला वाटते. बौद्ध ग्रंथावरून दिसून येते की भगवान बुद्धाच्या श्रमण शिष्यामध्ये जवळजवळ 60% ब्राह्मण होते. ब्राह्मण लोक भगवान बुद्धाशी वादविवाद करण्यासाठी त्यांच्याकडे येत असत व वादविवादात निरुत्तर झाल्यामुळे प्रभावित होऊन सहर्ष यांच्या धर्माची दीक्षा घेऊन भगवान बुद्धाबद्दल श्रद्धा बाळगीत असत. या श्रमण शिष्यामुळे भगवान बुद्धाचा आणि त्यांच्या धर्माचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत होता. परंतु बौद्ध धर्मात जातीभेद नसल्यामुळे क्रमश जेव्हा खालच्या जातीतील लोक बुद्धाला शरणागत होऊन बुद्ध भिक्षू बनले, धनिकाद्वारा राजाद्वारा त्यांची पूजा व सत्कार होऊ लागला, तेव्हा ही गोष्ट ब्राह्मणांना सहन झाली नाही व बौद्ध धर्माचा उच्छेद करण्याच्या ते मार्गाला लागले.
भारतात प्राचीन काळापासून ज्याप्रमाणे ग्रामदेवता, प्रदेशदेवता, वनदेवी, नददेवी इत्यादी देवता होत्या, त्यांची पूजा होत होती, त्याचप्रमाणे कुलदेवताही होत्या. राजेलोक धनिकांच्या कुलदेवतांची पूजा बहुधा ब्राह्मणाद्वारा होत असे. त्यामुळे राजमहालामध्ये कुलदेवतेच्या पूजेसाठी जाणारे ब्राह्मण रात्रीच्या मध्यस्थाने राज्यशासनावर आपला प्रभाव चालवीत असत. या प्रभावाचा उपयोग करून त्यांच्या चिरंतन वर्चस्वाला बाधक होणाऱ्या बौद्ध धर्माची पाळेमुळे खणून काढण्याचा ते प्रयत्न करीत. सम्राट अशोकाच्या काळात या कुलदेवतेच्या पूजेची निंदा करण्यात आली. अशोक म्हणतो, मी बौद्ध धर्माच्या मार्गाने अनुसरण करीत असल्यामुळे मला दुसऱ्या कोणत्याही देवीदेवतांची पूजा करायची गरज नाही. आणि त्याने आपल्या प्रशासनाधिकाऱ्यांना आदेश देऊन कुलदेवतांच्या मूर्त्या काढून टाकल्या. हा ब्राह्मणांवर मोठा प्रहार होता. कारण यामुळे त्यांच्या उपजीविकेला, धूर्त प्रचाराला फार मोठा धक्का बसला. आणि ते त्याचा बदला घेण्यास सिद्ध झाले. ब्राह्मण पुरोहितांची पूर्वी अशी धारणा होती की सर्व राजे लोक मेल्यानंतर नरकात जातात, कारण राज्यशासन चालविताना त्यांना पुष्कळशी पापकृत्ये करावी लागतात. यामुळे तशी संधी प्राप्त झाली तरीही ब्राह्मण लोक राज्यकारभार आपल्या शिखरावर घेण्यास तयार नव्हते. मात्र राजसिंहासनावर बसण्यास ते तयार नसले तरी मंत्री किंवा पुरोहित म्हणून राजाला सल्ला देण्याचे कार्य करीत असत. त्याचप्रमाणे कायदेकानून तयार करीत होते. परंतु कुलदेवतेची पूजा बंद झाल्यामुळे त्यांची जेव्हा खूप मोठी हानी झाली तेव्हा राज्यशासन न चालविण्याच्या आपल्या सिद्धांताचा त्याग करून ते राज्यावर व सिंहासनावर ताबा मिळविण्याच्या प्रयत्नाला लागले. अशा तऱ्हेच्या अगणित घटना भारतीय वाङ्मयात सापडतात. काही ठिकाणी असेही आढळून येते, जेथे स्वतःच्या बळावर राज्य करणे अशक्य होते तेथे त्यांना धार्जिणे असलेल्या क्षत्रियांना हाताशी धरून त्यांना समोरासमोर करून त्याला आपल्या हातातील बाहुले बनवून राज्यकारभार ते करीत असत. अशा प्रकारे पुन्हा ब्राह्मणवादाने जोर पकडल्यामुळे बौद्ध धर्मावर आघात झाला आणि भारतातून त्याचा लोप होण्यास तो कारणीभूत ठरला. ब्राह्मणी शासनाधिकाराची एक मोठी घटना मौर्य साम्राज्याचे परिवर्तन घडून येण्यामध्ये दिसून येते. भारतीय इतिहासकारांनी या महान घटनेला महत्त्व दिले नाही, ही फार दुःखाची गोष्ट आहे. वस्तुतः ही भारतीय इतिहासातील सर्वात मोठी घटना आहे. अंतिम मौर्य सम्राट महाराजा बृहद्रथाचा सेनापती पुष्यमित्र नावाचा एक ब्राह्मण होता. याचा गुरु पतंजली हा होय. पतंजलीने योगविद्या बौद्धांपासूनच मिळवली होती, परंतु नंतर हा बौद्धाचा शत्रू बनला.
त्यांच्या सल्ल्यानुसार सेनापती पुष्यमित्राने बृहद्रथाला ठार मारले व मौर्य वंशाच्या बदलीत आपले ब्राह्मणी राज्य त्याने चालविले. या ब्राह्मणी राज्याने बौद्ध धर्माला अपरिमित नुकसान पोहोचविले आणि ब्राह्मणी धर्माच्या पुनःस्थापनेसाठी करण्यात आलेल्या कृत्यातील हे सर्वात दारुण कृत्य असून बौद्ध धर्माचा भारतातून लोप होण्यास कारणीभूत ठरले. ही फार मोठी ऐतिहासिक घटना होय. भारतातून बौद्ध धर्माचा लोप होण्यास विदेशी आक्रमणेही कारणीभूत ठरली असे मानण्यात येते. परंतु युनानी लोकांच्या आक्रमणामुळे बौद्ध धर्माला ढळ पोहोचला नाही. याउलट त्यांनी बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी द्रव्य सहाय्य केल्याचेही पुरावे इतिहासात आढळतात. गुप्तकाळात भारतावर हुणांची आक्रमण झाली, परंतु गुप्त राजाकडून पराभूत झाल्यामुळे ते भारतातच स्थायिक झाले. यांच्याकडूनही बौद्ध धर्माला ढळ पोहोचली नाही. याउलट पेशावर येथील शक राजा कनिष्क याने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. त्याने तक्षशिला येथे एक विशाल बौद्ध विश्वविद्यालय उघडले होते आणि बौद्धाची चौथी धर्मसंगीता धर्मसभा भरविली होती. या धर्मसंगीतेतच महायान मार्गाचा उदय झाला व बौद्ध साहित्य सुधारित संस्कृतमध्ये लिहिले जाऊ लागले. विदेशी आक्रमणांपैकी मुसलमानांद्वारा बौद्ध धर्माला अधिक छळ पोहोचला. मुसलमान लोक प्रतिमा व मूर्तीचे विरोधी होते. त्यांनी बुद्धांच्या मूर्तीची तोडफोड केली व भिक्षूंना ठार मारले. त्यांनी नालंदाच्या विशाल बौद्ध विश्वविद्यालय आणि सैनिकी किल्ला समजून चोलधारी भिक्षूंना सैनिक समजून त्यांचा संहार केला. जे भिक्षू त्या भीषण रक्तपातातून वाचले ते नेपाळ, तिबेट, चीन इत्यादी देशात पळून गेले. नालंदा येथील विशाल ग्रंथालयात ताडपत्र भोजनपत्रात लिहिलेले सुमारे 2 ग्रंथ होते. त्यात हजारो वर्षांचे ज्ञान साठविलेले होते. त्यांना बख्तियार खिलजीने आग लावून दिली आणि तेथे शिकत असलेल्या 6000 विद्यार्थ्यांपैकी काहींना ठार मारले व काहींना जबरदस्तीने मुसलमान करून सोडले. मुसलमानी आक्रमक जेथे जेथे गेले तेथे तेथे त्यांनी बौद्धांना ठार तरी मारले किंवा मुसलमान बनविले आणि बौद्ध मूर्तीची तोडफोड केली. ग्रंथालये जाळली व विहार नष्ट केले. माझे काही हिंदू मित्र मला विचारतात की मुसलमानी आक्रमणांनी हिंदू मूर्ती व हिंदू मंदिरांचीही नासधूस केली आहे ना? यावर माझे उत्तर असे आहे की जितकी बौद्ध धर्माची नासधूस त्यांनी केली तितकी हिंदू धर्माची केली नाही. याचे कारण असे की बहुधा सर्वच ब्राह्मण गृहस्थ होते आणि ते आपल्या परिवारासह आपल्या घरीच राहत असल्यामुळे त्यांना ओळखण्याची वेगळी अशी खूण नव्हती. परंतु बौद्ध भिक्षू मात्र कुटुंबविरहित चीलधारी आणि विहारात राहत असत आणि त्यांना सहज ओळखता येत होते. त्यामुळे हिंदूंची प्रसिद्ध जरी मंदिरे मुसलमानांनी फोडली असली तरी त्यांच्या धर्मगुरूंना व पुरोहितांना हानी पोहोचली नाही.
कोणताही धर्म जिवंत राहण्यासाठी त्यातील धर्मगुरू पुरोहित कायम राहणे आवश्यक असते. बौद्ध धर्माचा लोप होण्याचे विशेष कारण म्हणजे बौद्ध भिक्षूचा अभाव निर्माण झाला होता. बौद्ध भिक्षूची कोणतीही जात नव्हती. कोणतीही व्यक्ती बौद्ध धर्माला शरण जाऊन उपासक, श्रामणेर, भिक्षू किंवा स्थविर, महास्थवीर होऊ शकत होता. भिक्षू लोक समाजापासून दूर विहारात राहत असत आणि ब्राह्मणवादामध्ये ही बाब नव्हती. तेथे केवळ ब्राह्मणांच्या घरी जन्म होण्यामुळेच नवीन ब्राह्मण निर्माण होत असे आणि याच कारणांमुळे हिंदूंची विशेष हानी झाली नाही. नंतरच्या काळात मागासवर्गीय लोकांना भिक्षू बनवून बौद्धांची परंपरा कायम राखण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु चांगल्या प्रकारे शिक्षित नसल्यामुळे हे भिक्षू ब्राह्मणांच्या युक्तिवादाला उत्तर देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांची हार झाली. दरम्यानच्या काळात शैवयोग्यांनी शैव धर्माचा व ब्राह्मणांनी वैष्णव धर्माचा प्रचार केला. वैष्णव आणि शैवामध्ये जोरदार संघर्ष झाला. शेवटी ब्राह्मणांनी शैवांना रुद्र बनवून आपणामध्ये सामील करून घेतले व शैव आणि वैष्णव यांचे ऐक्य झाले. सध्याच्या काळात हिंदू धर्म पुष्कळच परिवर्तित झाला आहे. पूर्वी तो हिंसेची शिकवण देत होता, परंतु आता तो अहिंसेची शिकवण देतो. बौद्ध धर्मातील अनेक तत्त्वे हिंदू धर्माने आत्मसात केली. प्रतिमा, चैत्य, विहार आणि भिक्षू इत्यादी दृष्टीने आज भारतात बौद्ध धर्म नसला तरी तात्विक रूपाने अजूनही तो भारतभर पसरलेला आहे. धन्यवाद.